हॅलो गाईज, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आम्ही जाणार आहोत बाहेर. बाहेर कुठं तर असंच भटकंती करत जाणार आहेत, कारण की आम्हाला हा खूप जास्त.
खूप बोर झालं म्हणून निघतोय आम्ही कुठेतरी बाहेर फिरायला.
तर आता माझा थोडासा मेकअप राहिलेला आहे आणि त्यामुळे अर्जुन तुम्हाला बोलतील <laughs> किंवा मी थोड्या वेळानंतर तुम्हाला बोलेन. तर मी पटकन तयार होते,
त्यावर आम्ही फिरून येतो.
फिरून येतो.
तर गाईज, आपण हिच्यावर आज काहीतरी Prank करू मस्त. हम्म. काय पण म्हणल्यावर हिच्यावर आपण चिडचिड करूया, हिचे रिॲक्शन बघू कसे असतील. काय पण म्हणलं की त्याच्या विरोधात जायचं किंवा चिडचिड करायचं, बघू ही कसं रिॲक्ट करते. चलो let's start. झालं का नाही?
झालं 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 झालं.
किती वेळ झाला
आत्ताच सांगितलं ना मी आत्ता तयार होते म्हणून, थोडं राहिलंय.
आत्ता तयार? किती वेळ झाला तयार होते? इथं अंधार होते. चल लवकर,
हे अचानक काय दिसलं? आत्ताच म्हणलं मी माझं थोडंसं राहिलंय म्हणून, तेव्हा काय नाही बोलले.
चल पटकन.
व्हिडिओ चालू करून काय चल पटकन चल पटकन, बंद करून बोला ना. गाईज, आता आम्ही निघालेलो आहोत. माझं आवरून वगैरे सगळं झालेलं आहे.
हम्म एक तासावरून
एक तास लावला नव्हता. तुम्ही का ते तेच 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 परत परत बोलताय? ते करू नका, मला परत एडिट सगळं करत बसावं लागेल. माझा मूड घालू नका, चांगला व्लॉग होऊ द्या माझा.
तू घालवलंस माझं मूड निघण्याच्या आधीच.
अरे एनिवेज गाईज, तर आम्ही आता कुठं जातो हे आमचं फायनली ठरलेलं आहे आणि आम्ही निघालोय कुठं?
बिर्ला मंदिरला
बिर्ला मंदिरला जातोय, कारण तिथे इतकं छान वाटतं,
संध्याकाळच्या वेळेला खूप मस्त वाटतं तिथं, वर हवेशीर
थंड एकदम. आणि म्हटलं थोडंसं निवांत वाटेल तिथं जाऊन, म्हणून आम्ही आता तिकडे जायचं ठरवलेलं आहे.
निवांत. कुठं वाटू देते तू?
ओ
निघण्याच्या आधीच मूड घालवला.
खूप मोठा गड चढायचा आहे म्हणून अर्जुन पाणी पिऊन घेताना खूप पायऱ्या चढायच्यात ना. बॉटल नाही घेते का? बापरे, ओ असं कुठं लिहिलंय माझं काम आहे म्हणून?
तुझं काम आहे ते त्या बॉटलवर.
<laughs> चला बॉटलवर गॉगल काढला तर बरं होईल. हां चला चला चला, किती वेळ?
हे घे तुझं.
ते मी नाही घेणार आहे, मी पाणी भरून आणलंय फक्त, ते तुम्ही हातात, मी आणलंय.
घरून कोण आणले? मग धर.
नाही मग बॉटल.
कशाला आणले? हा धर, तुझं काम आहे ते.
<laughs> ओ तसं नाही हो, दरवेळेस असं थोडी करता.
चल. अं, तुझं काम आहे ते.
तुझं काम आहे म्हणजे बॉन्ड केलाय का?
घ घरून आणले मग तू घेच.
<laughs> असं नाही अर्जुन, थोडा वेळ मी घेणार, थोडा वेळ तुम्ही घ्या. हातात चांगलं नाही वाटत
घे गप.
काय.
मोबाईल पण मीच घ्यायचा, बॉटल पण मीच घ्यायची.
आधी इकडं फोन.
बापरे, घ्या बघू किती वेळ घेतात. कोणी दिसलं की बंद करणार आहेत, मला माहिती आहे.
कोण दिसणार आहे?
कोणी पण असं दिसलं की बंद करणार.
हाय गायज, तुम्हाला पण यायचं का व्हिडिओमध्ये?
ते बघा लोकांना पण बोलत आहेत, ते समोर पोरी आहेत,
पोरी आहेत म्हणून बोलत आहे.
काकू आहेत सगळ्या.
काकू दाखवू का बॅक कॅमेऱ्याने?
हा दाखवा दाखवा.
हो का, तुम्हाला काकू म्हणायचे.
उई. वाचून दाखवा ना.
अपशब्द वापरल्यास वाईट मानू नये. ए सर तिकडे चल.
असं नाही,
वाईट मानू नये तिथं लिहिलंय.
ऐका, ते झाडाला हात लावलं काय केलं आणि
नाही नाही नाही, या प्लेस या प्लेसवर अपशब्द बोललं तर वाईट मानायचं नाही.
अरे असं
चल लवकर चल,
तसलं करू नका तो.
चल लवकर.
चल लवकर. काय मला
तिकडं कुठं आहे? इकडे जायचंय.
नागमोडी चलते मी. हे बघा आता मला म्हणतायत की घे म्हणे फोन हातात. इतक्या वेळ नाही, आता म्हणलात ना तुम्ही व्हिडिओ चालू करण्याच्या आधी.
कोणाच्या हातात आहे? खोटारडी कुठली? छान बस.
ओ मी खोटं बोलले का? काहीच काहीच हे बघा हेच खोटं बोललेत मला. इतक्या मागे लागले, घे फोन तू घे तू घे, आणि चालू केलं.
चल चल पटपट चल. लहान लेकरांच्या वरचा स्लो चालले.
दम लागत आहे.
चार पायऱ्या चढल्या दम लागते. चल
हो तुम्ही काय फक्त स्वतःचा चेहरा दाखवणार आहेत का ब्लॉग मध्ये आज?
धर धर
हा असं जरा किती छान दिसते.
घेतलं, चल घे.
बापरे, टाइम प्लीज टाइम प्लीज.
काय टाइम प्लीज? चार पायऱ्या चढली, वर बघ केवढं चढायचं. चल चल
मग काय झालं हो? ओ तसलं करायचं नाही हो मला.
चल लवकर
एक तर ब्लॉग चालू केलाय म्हणून मला तुमच्यावर चिडचिड करता येत नाहीये माहिती का, मी रागवणार.
लवकर चल लवकर चल. पुढे पळ, पुढे पळ, चल पळ. मस्त Prank करूया आपण इथं. तिचं तोंड बघण्यासारखं झालेलं आहे तसंही. हे बघा कशी पळते.
मी पटकन पुढे जाते. ओ चला ना, तिथे थांबून व्हिडिओ घेते.
मला बसायचंय, जा तू.
एवढा वर आले ना अर्जुन आता मी.
ये खाली.
चला वरच्या पायरीवर बसू. नाही ग, असलं काय हो, तिथपर्यंत गेले होते ना मी, तेवढं खाली परत आणखी.
चार पायऱ्या उतरायला तुला काय?
मग चार पायऱ्या वर येईल तुम्हाला काय?
आणि काय पायऱ्यावर बसायचं होतं का?
पायऱ्यावर नाही, तिथं आहे ना बसायला.
शांत बस, इरिटेट करू नकोस.
ते व्हिडिओ बंद करा.
नाही करणार. सगळ्यांसमोर होऊ द्या जे व्हायचं ते.
काय होणार आहे, काय होणार आहे?
हसवू नको मला. ओके
किती भारी वाटतंय ना, थंड निवांत. हा हा
हो, मला पण माहिती आहे. मग वाटते थंड. सांगायची काय गरज आहे?
वाकडं का बोलायला तो?
शांत बस,
मला जोरात बोलायला नका बरं.
शांत बस.
शांत बस शांत बस, शंभर वेळ झालाय.
उगा तेच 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 लावत आहे. किती छान वाटते, किती छान वाटते, माहिती आहे ना मला. छान वाटते म्हणून चालू ना.
भांडण होतील बरं अर्जुन.
उद्या
गाईज बघा गणपती बाप्पा मागे इथे बसलेत आणि मी तुम्हाला व्ह्यू दाखवते इकडून.
प्रचंड बोलतो बोल.
मी काय बोललो तुम्हाला? काय बोललो का आता?
मी बोलत होतो आणि त्यांना सांगत होतो मी किती प्रचंड गणपती आहे ते बघा.
मग मी काय केलं? मग चालूच ठेवलंय ना
फक्त काय म्हणतात त्याला, चौरंग दिसत आहे त्यांचं. चौरंगच काय म्हणतात.
चौरंग.
हम्म.
तर आता हे साईडच्या
आणि समोर एकदम मस्त सनसेट दिसतंय, खूप छान.
साईडच्या साईड हे बघा असा आता नाही दिसत आहे, रेअर कॅमेऱ्याने दाखवते थांबा.
रेअर कॅमेराने दाख
हे बघा काय सुंदर आहे आणि आम्ही आता एन्जॉय करतोय हा व्ह्यू. अर्जुन इथे थांबलेत, सोबत पाण्याची बॉटल. <laughs>
ठेवलीस तू, हे घे, हे घे तुझे पाण्याचे बॉटल.
घ्या तुमच्याकडे, ठेवा ठेवा, छान येतोय फोटो तसा. पूर्ण ब्लॅक दिसतंय तुम्ही, फक्त सन दिसतोय. <laughs> पाणी सगळ्यात जास्त तुम्ही पिले आणि बॉटल सांभाळते मी. खिशात.
सनसेट दिसतंय. ते लेयर्स बघ ना डोंगराचे, मागचं एकदम फेंट, समोरचं डार्क डार्क डार्क, आणि त्यात क्लाउड्स दिसतात चित्रकला.
हम्म ते चित्रकलेमध्ये काढायचो ना लहानपणी तसं.
आणि हा ते बघ ना ते व्हाईट क्लाउड्स कस.
हो हो हो, चला ना,
थांब ना, किती मस्त सनसेट दिसतंय.
किती वेळच मागे लागले अर्जुन, काहीच ऐकत नाहीये तुम्ही. बरं बसा एकटे, आता येऊच नका, सनसेट झाला.
तुझा चिडायले चिडायले खूप जास्त चिडत आहे आता. Prank काम करते आपलं गाईज,
खूप छान टाइम आम्ही इथे स्पेंड केलाय गाईज आणि सनसेट खूप भारी होता इथला, जसं की तुम्हाला आता दाखवलं.
खूप मस्त असं डोळ्यात हा पोचले ना भावना.
हां पोहोचला का तुमच्यापर्यंत भावना? <laughs> अर्जुनच्या भावना पोहोचल्या ना?
शब्द.
हां, आम्ही आमच्या स्वतःचे पण फोटो काढून घेतले गाईज.
मग इथं आल्यावर फोटो काढणारच ना, न फोटो काढता कोण जाते इथून?
पण मी सांगते त्यांना की आम्ही फोटो काढून घेतले म्हणून.
मग ऑब्विस आहे गोष्ट ते. फोटो काढले काढले, सनसेट छान होता.
तर गाईज बघा इकडे आता धरा तुम्ही फोन. बोलत असले की मध्ये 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 मध्ये.
खूप जास्त चिडते आता.
हो तसा फोटो काढा ना माझा, ते बघा किती छान काढत आहे ते. तर आमचे छान असे सबस्क्रायबर आम्हाला इथे भेट झाली यांची. तुमचं नाव? ओके, वैष्णवी दळवे. अरे माझे पाय अवघडलेत अर्जुन, किती वेळ झाला थांबले मी एकाच पोजवर.
थांब थांब थांब, छान आहे ते फोटो खूप.
जाऊ दे अरे तुम्ही बघू कसे आले इतक्या वेळ, दाखवा.
फोटो बघायचा आहे तुला?
गाईज मी फोटो पाहायलासाठी आले आणि माहिती काय, मी एक सुद्धा फोटो काढला नाही. मला चक्क पाच मिनिट हसताय अर्जुन तुम्ही. व्हिडिओ चालू करून ठेवला होता त्यांनी चक्क. म्हणजे तुमच्या लक्षात आलं नाही फोटो काढायचा आहे, व्हिडिओ ऑन आहे,
हा हा, तसंच काहीतरी झालेलं.
मुद्दाम केलात ना?
नाही नाही, तसंच असं मला वाटलं फोटो निघतंय, पण असं काहीतरी वेगळंच झालं ते, पण नाही, झालंच काय
किती वेळ झाला थांबले होते यार अर्जुन, काय
जबरदस्त.
नाही ना काढायचं मला आज.
बसा.
बरोबर आहे, फोटो काढतो तुझे.
नाही, मला काढायचं नाही म्हणलं ना, आता जाऊ तिकडं.
नाही का?
आता छान गणपती बाप्पाचं दर्शन तर घेतलं आम्ही गाईज. आता थोडंसं बसतो आम्ही निवांत. आता ब्लॉग घेणार नाही, ब्लॉग घ्यायचा नाही, फोन पण काढायचा नाही, निवांत बसायचं गप्पा मारत माझ्यासोबत, नाहीतर मला बोलत नाहीत अर्जुन सारखं सारखं.
खूप मस्त थंड वारं सुटले, कुठेतरी छान बसूया.
<laughs> तर चला बघूया आता कुठं बसायचं ते. तर गाईज तुम्ही एक गोष्ट नोटीस केली आहे का? बॉटल बघा अर्जुनच्या हातात आहे आणि मगापासनं घेतलंय त्यांनी, त्यांच्या लक्षात पण नाही ते, नाहीतर माझ्या मागे लागली होती बॉटल घे बॉटल घे, आणि फायनली त्यांच्याच हातात आहे बॉटल. किती वेळ झालं. चला चला,
काय बोलत आहेस?
नाही नाही पाणी प्यायला द्या ना बॉटल.
ए धर तुझी बॉटल
<laughs> तेच सांगत होते मी.
धर.
चला आता डास चावायलेत किती जास्त.
समोर सीनरी. डास आहेत ते चावणारच ना, का हातावर येऊन बसणार आहे तुम्ही पार्किंग करून?
अजून तसं का करताय मगापासून उगाचच? किती वेळ झालं बरं? कधी करत नाही तसलं.
मग काय?
उग- काय झालंय आज? बोलणार नाही मी आता उगाच, तर थोडं असते ना.
अरे अरे जास्त झालं Prank, रडायला आले. Prank होता, Prank होता, Prank होता.
कसलं Prank?
डोळे बघायचे, पाणी आले डोळ्यात. Prank होता, Prank. तुला असं चिडवायचं आम्ही Prank केलेला आज. हे काय पण गोष्ट झाली की तुला चिडवायला.
खोटं मी आता व्हिडिओ बघते ना, एडिटिंग करताना कळेल ना मला.
हा खरं खरं Prank होता. हा बघ डोळ्यात पाणी चालले.
सर का मला नाही बोलायचे उगाच. काय
नाही नाही Prank होता, असं काही नव्हतं. चल
इरिटेट किती माझ्यावर उगाच चिडचिड चिडचिड बिनकामी.
बरं चल, तुला मनवायला काहीतरी मस्त खाऊ घालते तुला. झालं म्हणले लगेच हसले.
नाही म्हणले मी, म्हणले नाही.
बरं बरं हा ना, Prank होता ना. डोळ्यात पाणी चालले बाळ आमचा.
मग कधी करत नाहीत ना, अचानकच मला वाटलं काय भूत आले अंगात.
बरं बरं नाही चलो
मला नाही येत आता, बाय.
चलो, हिला काहीतरी खाऊ घालतो. आलोय आम्ही आईस्क्रीम खायला आणि आता मॅडमचा मूड झालेला आहे नीट. खुशी खुशी देख रहे हो चेहरे पे,
अरे खूप भारी आहे आईस्क्रीम. आणि यांना माहिती आहे आईस्क्रीम म्हणलं की माझं अं, काय ना लगेच तयार होते.
म्हणून मी डायरेक्ट इकडेच घेऊन आलो हिचा मूड नीट करायला. चला मूड तर ठीक झालेला आहे, आम्ही आता आईस्क्रीम एन्जॉय करतो आणि जातो घरी.
भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.